Beed citizen live update.
Beed बहुप्रतीक्षित रेल्वे स्वप्न आता प्रत्यक्षात पूर्ण होत आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड ते अहिल्यानगर रेल्वे सेवेला सुरुवात होतीये. राज्यातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रेल्वे सेवेचं उद्घाटन होत आहे. त्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक नवनीत काँवत आणि अन्य अधिकाऱ्यांसह रेल्वे स्थानकासह कार्यक्रम स्थळाची पाहणी केली. यावेळी रेल्वेचे अधिकारी देखील उपस्थित होते. अहिल्यानगर येथून सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी निघणारी रेल्वे बीडमध्ये दुपारी साडेबाराला दाखल होणार आहे. तर बीडमधून एक वाजता सुटणारी रेल्वे सायंकाळी साडेसहा वाजता अहिल्यानगर येथे पोहोचणार आहे. तिकीट आणि बुकिंगच्या संदर्भात शनिवार तेरा सप्टेंबर रोजी बीड जिल्हा प्रशासनातील अधिकारी आणि रेल्वेचे अधिकारी यांची बैठक होणार असून या बैठकीत अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाची जय्यत तयारी सुरू आहे. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी ब्रजेश कुमार सिंग, जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत आणि इतर अधिकारी यांनी आज बीड रेल्वे स्टेशन परिसराची पाहणी केली. बीड नगर रेल्वेला सतरा सप्टेंबरला हिरवी झेंडी दाखविण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे येणार आहेत. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, जनता या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहे. प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी बैठक व्यवस्था कशी असायला पाहिजे, पार्किंग व्यवस्था कशी असावी, व्ही I P आणि इतर रस्ते याबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचं नियोजन आणि कायदा तसेच सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन आणि पोलीस अधीक्षक नवनीत काँवत हे स्वतः प्रत्येक बाबींचा आढावा घेऊन नियोजन करत आहेत. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी शेख वसीम, बीड.
एक्सप्रेसला तिथे दिसतच नाही. त्यांना ती जी एक्सेस होती मंडळी, त्यांना सीएम ना बघायलाच येणार आहे ती मंडळी, दुसरं कशासाठी येणार नाही. ती तर त्यांना आपण इथे ही जी कॅनोपीची जागा आहे पूर्ण, ती कॅनोपीची जागा मोकळीच आहे आपल्याकडे.
हम्म. नाही नाही
लोक त्यात थांबतील. आणि दुसरी गोष्ट, इकडच्या साईडनी, या अपोजिट साईडनी जिथं जागा आहे ना, तिथं पण आपण व्यवस्थित करून घेऊ.
हम्म.
समजा काही लोकांना तिकडे जर थांबायची इच्छा आहे, ट्रेन इथे राहील, ट्रेन ही जी राहील ना,
नाही नाही तिकडे करण्यापेक्षा की तिकडे केलं असेल तर आपण ई एम तिकडे आपण कॉर्डन ऑफच करावं.
नाही नाही तिकडचं कॉर्डन ऑफ नाही, ट्रेन मागे राहील शंभर मीटर, ट्रेन शंभर मीटर मागे राहील ज्यावेळेस सर, कारण ट्रेन जर चालू राहिली ना तर त्याचा आवाज खूप होतो, मग कुणालाच काय ऐकू येणार नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे ट्रेन जी आहे ती आपल्या ह्या पोर्शन पासून पण शंभर मीटर मागे राहील.
हम्म.
ट्रेनची दोनशे वीस मीटर लेंथ आहे, तर मला मी मागच्या एज पासून दोनशे वीस मीटर करणार, इकडचा समोरचा एकशे ऐंशी मीटर मला पूर्ण फ्री पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातले मी पन्नास मीटर सीएम साहेबांच्या स्टेजसाठी आणि पोडियमसाठी वापरतो. त्याच्याशिवाय बाकीचा जो पोर्शन मी वापरणार आहे ना, that portion will be for only public, उसमें कोई इश्यू नहीं है.
हा, ठीक आहे, म्हणजे this line will be for public.
हा, this will be only for public. आणि सेंटरमध्ये आपण मीडियाला ठेवू. मीडिया में तुम्हें तुम्हारी मदद लगेगी यार मेरे को, अदरवाइज तो मीडिया वो कंट्रोल नहीं होता है वक्त पे, और यहाँ का कोई लोकल मेरे पास है नहीं मीडिया को देखने वाला, ठीक है, तो वो थोड़ा सा मीडिया को कंट्रोल भी रहेगा, कोई इश्यू नहीं आएगा.
ये आपका फाइनल हो गया है तो फिर हो गया तो will do हमारी तरफ से जो जो
ये फाइनल है, ये फाइनल है. इसके पास से मैं लूँ इसको करके अ, सर है या लोलगे है, हाँ तो ये ये आपको ये देतील पण तुम्हाला ते, ठीक है.
तो फिर फाइनल वाला एक बार दाखवून तो फायनल एकदा दाखवून. नाही नाही फायनल एक होता ना, प्लॅन
एक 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 पेज दो मेरे को, मैं पेज देना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.